नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 21 ऑक्टोबर. बघूया आपण आजचा हवामान अंदाज. यासह 21 ते 27 ऑक्टोबर दरम्यान देखील पावसाचा अंदाज पाहणार आहोत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट, विजांचा धोका अधिक असेल आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सातत्याने पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु तत्पूर्वी सर्व शेतकरी बांधवांना माझ्याकडून दीपावलीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा आहेत. जर आपण बघितलं तर आज जो प्रामुख्याने पाऊस होणार आहे तेच जिल्हे आपण आज बघूया, ज्या ठिकाणी जास्तीत जास्त शक्यता आहे. ज्यामध्ये आपल्याला अहिल्यानगर, बीड, तर बीड आणि अहिल्यानगरमध्ये सकाळी सकाळी 5, 5:30, 6:30च्या आसपास पाऊस झालेला आहे. पाथर्डीच्या आसपास भलेही थोड्याफार भागासाठी झाला असेल. त्यानंतर जालना, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगरच्या देखील बहुतांश ठिकाणी आज पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, लातूर, नांदेड, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आज प्रामुख्याने पावसाचा अंदाज असणार आहे. नाशिकचा जो असेल तर पूर्वेकडील जिल्ह्यामध्ये आज पाऊस होऊ शकतो. त्यानंतर उद्यासाठी जर आपण अंदाज बघितला 22 तारखेचा, तर उद्या जे असेल तर काहीसा पावसाचा जोर कमी होईल. त्याचं कारण म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरमध्ये दोन्ही ठिकाणी डिप्रेशन बनत आहे. दोन्ही देखील आपली ताकद या ठिकाणी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतील, ज्यामुळे बाष्पाचा पुरवठा काहीसा कमी होईल. परंतु तरी देखील काही ठिकाणी थोड्या थोड्या भागासाठी पाऊस होण्याचा उद्यासाठीचा अंदाज असणार आहे. त्यानंतर परवा मात्र 23 ऑक्टोबरपासून पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. त्याचं कारण म्हणजे दोन्ही समुद्रामधून या ठिकाणी बाष्पाचा पुरवठा होईल आणि हा संपूर्ण पुरवठा मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडे अधिक असणार आहे. या संदर्भाची माहिती अगोदर तुम्हाला दिलेली आहे की मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्येच हा पाऊस प्रामुख्याने पडणार आहे. 24 तारखेपासून अजून पावसामध्ये वाढ होईल. 24, 25, 26, 27 हे जे 23 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंतचे दिवस आहेत, तर या ठिकाणी आपल्याला पावसाची जास्तीत जास्त मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये शक्यता आहे. आणि त्यामध्ये प्रमुख जे जिल्हे असतील प्रभावित होणारे, ज्या ठिकाणी विजांचा धोका अधिक, वादळी वाऱ्याची शक्यता अधिक, जास्तीत जास्त दिवस पाऊस चालण्याचा देखील अंदाज जास्त दिवस होईल. समजा बऱ्याचशा वेळेस 1, 2, 3, 4 वेळेस जो पाऊस होईल, तर असे जिल्हे जर बघितले तर छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली हे जे जिल्हे आहेत तर या ठिकाणी सातत्याने पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि विजा या ठिकाणी अधिकाधिक पडण्याची शक्यता आहे. अधिकाधिक विजांपासून धोका आहे, कारण की या ठिकाणी गडगडाट खूप मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी पाऊस चालू होण्यापूर्वीच आपले पाळीव प्राणी सुरक्षित ठिकाणी ठेवा. यासह आपण देखील पाऊस चालू असल्यानंतर बाहेर पडू नका, कारण की आपल्या जीवापेक्षा काही मोठं नाही. आपला शेतमाल भिजला तर भिजू द्या, तसाही आपला नरेंद्र मोदी साहेब आपल्या पिकांचा यांनी पार वाटोळं लावलेलं आहे, त्यामुळे आपला जीव या ठिकाणी सुरक्षित असू द्या. सुरक्षित ठिकाणी तुम्ही या ठिकाणी थांबा, जीवाची काळजी घ्या. तर अशा प्रकारचा या जिल्ह्यामध्ये सातत्याने पाऊस होण्याची शक्यता त्या जिल्ह्याचा अंदाज तुम्हाला दिलेला आहे. त्यामध्येही अहिल्यानगर, बीड, सोलापूर, सातारा, सांगली, पुणे, छत्रपती संभाजीनगर हे खूप क्रिटिकल जिल्हे आहेत. या ठिकाणी वादळी वारा आणि विजांचा कडकडाट खूप मोठा असणार आहे. अशा प्रकारची एकंदरीत माहिती आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच या ठिकाणी आपण लाईक करा आणि ही माहिती तुम्हाला योग्य वाटत असेल, काहीतरी अभ्यास वाटत असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ही माहिती दुसऱ्यापर्यंत देखील आपण शेअर करा. कारण की आपण सातत्याने 5 वर्षापासून मान्सून देतोय आणि हा मान्सून जो असेल तर यावर्षी देखील आपण 2026साठीचा मान्सून दिलेला आहे. पुढच्या वर्षी कसा पाऊस राहील 9 ऑक्टोबर रोजी तो देखील या ठिकाणी आपण नक्की बघा. ज्यांनी बघितला असेल त्यांना शंका असेल तर मित्रांनो एकाच वर्षामध्ये आपण मान्सून सांगू शकत नाही. अनेक वर्षाचा माझ्याकडचा अनुभव आहे, ते अनुभव शेतकऱ्यांना देखील सांगितलेले आहेत, मान्सून देखील शेतकऱ्यांना दिलेले आहेत. त्याच अनुभवावरती मान्सून 2026 दिलेला आहे. धन्यवाद.